हो, हे व्हॉट्सअप गाईस, कशा तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. सो गाईज, गुड मॉर्निंग. आणि आज 15 कसे म्हणून चाललो शालेव लेट उठल्यावर वरती आल्यावर पण दिला असतो. आता बाकी सगळे गेलं तिकडंच, गावांची शालेव तिकडंच चाललो. तर नंतर भेटतो मग घाई जरा. तो काही आता त्या गावांचे आले आले आणि एक दुरुक्षी जागा देवा नाही इथून घुसाल थोडीशी. भैया मी जेलमध्ये यावं थोडासा.
तुम्हाला बक्षीस पाहिजे ना, रिक्षा चालवताना त्यांना
आहे खरोखर द्यायला पाहिजे ना, माहिती आहे? गाव सेवा करतो आम्ही. काय देऊ करू बोलायला द्या, भले पैसे जास्त येतात कमी होतं आमच्या आम्हाला.
ते चीज. तर भाई धावणारा माणूस आलेला आहे, तर गाडीत कोणती धावाची असेल, काय कोणतं धावाचं असेल तर सर्व्हिस सेंटरवाला इथं आले, सर्व्हिस सेंटरवाला इथं आले गाईज, बघू शकतात. फुल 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 सर्व्हिस देणार गाडी धावणार. थांब धाव. अरे बघू शकता गाईज, एकदम नीट अँड क्लीन करू द्या आतमधून बाहेरून. सर्व्हिस बॉय बाहेर दादा गाडीची. हा काय शमी शमी काय काय ना असं. पप्पा तुमचं डोपं कुठे आहेत? डोप्याच्या खालचं पाय कुठे आहेत? डोप्याच्या खालचं पाय कुठे तुमचं? चप्पल राहील आता, चप्पल अटकल निघली का? चप्पल भेटली का? आली का? काकू हसतो का तुम्हाला? हा, कुठं आल्या काकू? कुठं चालल्या? काही ना. गाय आणले काकू पार्टी. श्रावण झाल्या पार्टी द्या. दुधाची पार्टी, दुधाच्या चहाची पार्टी. दादा पप्पा का बघ, दादा पप्पा का बघ, पप्पा का बघ, बाबा बाबा.
आवरे क्लीन पाय लावले.
तू हसतो का?
अरे माझ्या अंगात चिखल होते.
कशी फिरवतात अशी ना फिरवीत अशी. कैसा कापते इसको? टाइट धरा तो.
अरे चोंड्या, असं पुरण यायचं असतं, पुरण यायचं असतं.
ऐसे पूर्ण यायचं असतं के हाताने ठेव के.
हा. तिथं काही सपोर्ट नाही, ठेव.
नाव रे वट ना. ये काम काय है का तुम्हारे?
मग काम काय?
काटो काटो, यस.
अरे नको काटो, ये डॉट आहे.
हे हो, तो हात बीत कापील ना, पंचा धोल माझी.
दे. बारीक पोरांचं काम आहे.
अरे ना, बघ तू करून बघ, तू करून बघ.
असं आहे बा, दम लागतो दम.
दम यो दम तुझा. तू पहिली हीच कामा करायची. गवले गवले गाईस, यो बाप्पा गवले, यो कापतानी गवले, हीच कामा करायचं पहिले. कॉलेज फक्त नावाला. इसको लो तुम्हारी संगत में, ऐसा कापताय भारी आहे. बरोबर आहे तुमच्या याला. हो, तुम्हाला जमतं का बघू? हा, बघू बघू.
ते मशीन खोलून पण बनवून.
नको, राहू दे, नको तू.
अजून दाखवलं झालो.
इसको काम दो ना, इसको कापने को दो ना, काम दो, ऐसे रखो इसको. वो कल कटल गया, मैं कटल गया.
Don't try this at home.
पप्पा शिवाय ना तुला.
ना, मी नाही बाहेर ठेवले.
मग तू गाईज बेडरूम कॅन्सल. दोन तीन काप अजून, दोन तीन काप काप दोन तीन.
Don't try this at home.
म्हणून आम्ही घर व्हायच्या आधीच करतो भाई, नको. तो काही मगाशी आलो घरावली, मगाशी म्हणजे टाइम झाला बराच, आलो घरावर बसलेलो, पप्पा सोबत बाहेर गेली, ती पण आली. आणि आता चाललो डबल आपले डॉक्टरकडं. कुठं माहिती का? डॉक्टर अनिल दादाकडं चाललो तिकडं. बघतो ते ड्रेसिंग करतं का डबल, बघतो त्यांचं काम आहे थोडंसं अजून. काहीच येतो आता जाऊन.
आला.
तर काहीच आता पुन्हा आल्या दादाकडं, तर दादांनी पुन्हा पट्टे केले आणि थोडासा काम होतं दादाकडे, त्यासाठी आलो.
चल.
काय आज 15 ऑगस्ट, happy Independence day.
15 August, happy independence day.
तर चल दादा.
चल चल.
सो गाईज मगाशी आलो डॉक्टरकडून आणि टाईम झाला बस, आलो घरी आणि जेवलो. हाय गाईज. हां, तर गाईज झोपता होता. करूया आजच्या ब्लॉगला इथंच एंड. कसा वाटला हा ब्लॉग? आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गुड नाईट, शिवरात्री, बाय बाय.